हडपसर ज्ञान प्रबोधिनी विद्यामंदिर महात्मा फुले प्राथमिक विद्यालय इथे स्वतंत्र दिन निमित्त ज्ञान प्रबोधिनी विद्यामंदिर सचिव रवींद्र वाघ, अध्यक्ष स्मिता वाघ मॅडम यांनी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. डॉक्टर सुधाकर पणिकर यांच्या हस्ते झेंडावंदन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. सदर कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार अशोक बालगुडे, महेश टिले पत्रकार, ॲडव्होकेट गायकवाड, डी एड कॉलेजच्या सावंत मॅडम, समाजकार्यकर्ता महेश ससाणे, वीरेंद्र गोसारे, शीतल शिंदे, शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमात अनेक विद्यार्थ्यांनी आपले सादरीकरण केले तर उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमांमध्ये डॉक्टर पणिकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून देशाच्या भावी पिढीला संबोधित केले. तसेच पुणे विद्यापीठाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असं नामकरण करण्याकरिता पंधरा वर्षे आंदोलन पणिकर यांनी केले होते. आजपासून महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न मिळण्याकरिता आंदोलन सुरू राहतील असाही डॉक्टर पणिकर यांनी आपल्या भाषणात सांगितले.
मित्रांनो, मला एकच सांगायचे, गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्मम तस्मै श्री गुरुवे नमः. या कार्यक्रमानिमित्त मी मुलांना एकच संदेश देईन. आपण सर्वप्रथम आपण सकाळी उठल्यानंतर आपला आई वडिलांच्या दर्शन घ्या. आपल्याला जो शिक्षक जो आपला ज्ञान देतो त्यांना सन्मानाने त्यांच्याशी बोला. आजकाल बऱ्याच ठिकाणी तक्रार येतो, म्हणून मला एक संदेश मी तुम-, तुम्हाला देतो. बाल मित्रांनो, मी देशाची सेवा केली एक सैनिक म्हणून. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये सुवर्ण क्षेत्राच्या लढाईमध्ये मी भाग घेतला. आजकाल मिलिटरीमध्ये आर्मीमध्ये जायचं म्हणलं लोक भेटतात, पण एक सांगतो, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सुद्धा शिकून एखादा मोठा कर्नल, कॅप्टन, मेजर असा मोठा एक अधिकारी, तीन सेना, तीन करसेना, वायुसेना, जलसेना, ह्या सेनाच्या मार्फत आपण देशाचे रक्षण करण मी असं तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो. बेल भरपूर काय बोलायचे होता, परंतु लाठी काठी मार्शल आर्ट्स, आज मी बुडो मार्शल आर्ट्सचे इंडियाचे चेअरमॅन आहे. शालेय गेम मध्ये आमच्या गेम आहे. तर तुम्ही आज बरेच काही मला बो-, बोलण्यासारखं तुम्ही काही ठेवलं नाही. काय विद्यार्थी इथं येऊन काय भाषण करत होतं मॅडम, खूप छान, खूप छान, तुम्ही शिक्षण छान देतो, ज्ञान त्यांना जो शिकवलं नाही त्या गुरूंचे मी वंदन करतो. आणि पुन्हा एकदा या दोन्ही दंपतीच्या नावाने शाळा बऱ्याच ठिकाणी चालू आहे, परंतु एक मला विनंती आहे, आपल्या शाळेच्या माध्यमातून महात्मा फुले आम्ही लढा लढाई दिले पुणे विद्यापीठला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या नामकरण करा. कारण आहे की त्या दोन्ही दंपती पुण्यातून हे कार्य सुरू केले. गायकवाड सर माझ्या बरोबर होते त्या काळामध्ये. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये आम्ही लढाई दिले. नऊ ऑगस्ट दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय पी सी अलेक्झांडर यांच्या हस्ते पुणा युनिव्हर्सिटीला नामकरण झाले. आम्ही पंधरा वर्ष लढत दिलं साहेब. तर आता या कार्यक्रमानिमित्त आपल्याला त्या समितीचे मी कृती समितीचा अध्यक्ष होता. मला यश प्राप्त झाले. महात्मा फुलेचे स्वप्न, सावित्रीबाईचे फुलेचे स्वप्न या पूर्ण पूर्ण करत असताना कुठेतरी त्यांच्या नावाचे विद्यापीठ असणे गरजेचं आहे, म्हणून त्या कार्य आम्ही केले, मला त्याला श्रेय मिळाला. या शाळेच्या माध्यमातून आमच्या वाघ सर आणि मॅडमला मी विनंती करतो, तेव्हापर्यंत महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेला भारतरत्न घोषणा करणार नाही. आज स्वतंत्र दिन निमित्त माझ्या दुसरं लढाई, दुसरं मिशन आजपासून इथून मी सुरू करतोय. त्यासाठी तुमचे सहकार्य पाहिजे. तुम्ही इथून मुख्यमंत्री असन, पंतप्रधान असन, त्यांच्यासाठी एखादा चेंडू टाकला तर त्याला भारतरत्न घोषित करतो. महात्मा फुलेला का देऊ शकत नाही, सावित्री फुलेला का देऊ शकत नाही, या प्रश्न आहे मला हे राज्यकर्त्याला आणि शासनला. म्हणून आज आज मी देशाच्या देशवासियांच्या माझ्या आई वडीलांच्या शपथ घेऊन मी सांगतो, या तोपर्यंत महात्मा फुले सावित्रीबाई फुलेला भारतरत्न घोषित करणार नाही. माझं आंदोलन आजपासून सुरू करतोय. एवढंच बोलतो, जास्त वेळ घेत नाही, कारण का उन्हातानामध्ये आपण इथं बसले. तुमच्या मनोगत सगळं मला लहान बालमित्रांचं मला ऐकायला मिळाला. तुम्ही मला बोलण्यासारखं काय ठेवलेलं नाही. मी हेच अपेक्षा करून येणाऱ्या काळामध्ये तुम्ही या शाळेचे नाव कमवायला पाहिजे, त्यासाठी एखादा मोठा I A S I P S अधिकारी व्हायला पाहिजे. या देशाच्या या देशाच्या राजकारणासाठी एखादा खासदार आमदारच्या रूपाने पुढे यायला पाहिजे. असंच मी आपल्या बालमित्राकडून मी अपेक्षा ठेवतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.